तर ह्या गोष्टी तुम्हीही आचरणात आणा, स्वामींशी भेट होईल, लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर त्या 5 गोष्टी ह्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला आणि या सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्ताची सगळी इच्छा पूर्ण करतात. तर मित्रांनो, तुम्हीही स्वामींची मनापासून मनोभावे सगुण उपासना करा, त्यांची मनापासून सेवा करा, स्वामी नक्कीच तुम्हाला दर्शन देतील. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे म्हणजे सगळ्यात मोठे पुण्याचे काम आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्या तरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात की त्यांचे त्यांना फळ मिळावे, पण हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल ते आपण एका गरीबाला देऊच शकतो. मागणारा कोणी गरीब आला तर त्याला नक्कीच अन्नदान करा. ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण. सगळ्यांना माहीत आहे श्री स्वामी समर्थ या नामात, या मंत्रात किती चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे सगळे संकट हरतात आणि सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मित्रांनो, चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे, म्हणजेच जनप्रियता. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे, मोठ्यांचा आदर करणे, सगळ्यांना प्रेम करणे, कोणाचाही तिरस्कार न करणे, या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो स्वामी त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होतात. मित्रांनो, पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जीही परिस्थिती असेल त्यात समाधान मानायचे. म्हणजे आपल्याला जे मिळाले आहे त्यात आनंदात राहायचे, जास्त मागायचे नाही, जे आहे त्यावर रडायचे नाही, जे दिले आहे ते देवाने दिले आहे आणि आपण त्यातच आनंदात राहून आपले जीवन जगायचे. तर मित्रांनो, या 5 गोष्टी आहेत, या लक्षात ठेवायच्या आणि आपल्या आचरणात आणायच्या. या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतातच, हे लक्षात ठेवा आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मग आपल्याला सगळे काही मिळते, हवे ते स्वामी आपल्याला देतात. तर मित्रांनो, अगदी सोप्या गोष्टी आहेत आणि स्वामींच्या प्रिय आहे, म्हणून आपण या गोष्टी पाळायलाच हव्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.